उडदाचे पापड आपण जेव्हा तेलामध्ये तळतो ना तेव्हा ते लाल पडतात आणि ते लाल पडू नये म्हणून आपल्याला उडीद डाळ कशी स्वच्छ करायची आहे व त्यासाठी लागणारा मसाला आपण कसा तयार करणार आहे ही सर्व माहिती ना मी या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी उडीद डाळीचे पापड बनवते आणि पापड बनवण्यासाठी इथं मी 1 किलो एवढी उडीद डाळ घेतलेली आहे. आता ही उडीद डाळ मी एका घमेलामध्ये इथं ओतून घेतलेली आहे आणि उडीद डाळीमध्ये कशी थोडीशी बघा डस्ट असते, ती आपल्याला एका कपड्याने ना चाळून घ्यायची आहे, म्हणजे काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक इथं खोलगट असं घमेलं घेतलेलं आहे आणि त्याला एक जाळीदार असा आपल्याला कोणताही कपडा बांधायचा आहे. ह्या ठिकाणी मी बघा ओढणी घेतलेली आहे, अशी ओढणी मी बांधलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला उडीद डाळ टाकून हाताने उडीद डाळ अशी घासून घ्यायची आहे. अशी घासून घेतल्यामुळे काय होतं, जी जाळीदार कपडा असतो ना त्याच्यामधून जेवढी ही उडीद डाळीवरती डस्ट असते ना ती घमेलामध्ये पडते. अशीच आपण 1 किलो एवढी डाळ स्वच्छ करून घेतली आणि स्वच्छ केल्यानंतर मी ओढणी तुम्हाला काढून दाखवते. इथं बघू शकता 1 किलो उडीद डाळीमध्ये एवढी डस्ट होते जी आपण ना कपड्यांनी काढून घेतलेली आहे, म्हणजे स्वच्छ करून घेतलेली आहे. डाळ ना स्वच्छ केल्यामुळे पापड काळे पडत नाहीत, त्यामुळे आपल्याला डाळ ही स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि नंतर आपण डाळ स्वच्छ केल्यानंतर गिरणीवरती त्याचं बारीक असं बघा पीठ तयार करून आणलेलं आहे. आणि आपण पापड मसाला तयार करण्यासाठी 40 ग्रॅम पापड खार घेतलेला आहे, 15 ग्रॅम मिरी घेतलेली आहे, 30 ग्रॅम आपण मीठ घेतलेलं आहे आणि 10 ग्रॅम आपण हिंग घेतलेला आहे. एवढं साहित्य घेतलं. आपण ना पापडखार तयार करतोय आणि पापडखार तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मिरी अर्धवट अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं ना कॅरीबॅगमध्ये घालून मिरी ना अर्धवट अशी बारीक करून घेतली आणि नंतर मग पोळपाटावरती वतून आता आपल्याला त्याची एक बारीक अशी बघा पूड तयार करायची आहे, जी इथं आपण बेलण्याने ना त्याची बारीक अशी पूड तयार करून घेतली. अशी आपल्याला बारीक अशी पूड तयार करायची आहे. पापडाला लावण्यासाठी इथं आपण ना एका वाटीमध्ये थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि आता आपण ना जी मिरी बारीक करून घेतली ना ती मिरी आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. नंतर बघा इथं आपण मीठ घेतलं होतं आणि मीठ घेताना ना वजनी प्रमाण मिठाचं 30 ग्रॅम एवढं होतं आणि चमच्याने म्हटलं तर 3 चमचे इथं आपण मीठ घेतलेलं आहे. आणि पापड खार घेताना ना इथं आपण 40 ग्रॅम एवढा पापड खार घेतला होता आणि चमच्याने म्हटलं तर ते 4 चमचे एवढा आपण पापडखार घेतलेला आहे. इथं बघू शकता आपण 4 चमचे पापडखार घेतला. आणि हिंग घेताना ना मी 10 ग्रॅम वजनी प्रमाणात घेतला होता.
आणि चमच्याने म्हटलं तर 2 चमचे आपण इथं हिंग घेतलेला आहे. पापडासाठी ना आपण इथं पापडखार तयार करून घेतलेला आहे. आणि आता इथं बघा आपण सर्व साहित्य ना असं चाळणीने चाळूनच टाकून घेणार आहे, कारण कधी कधी वलसर मीठ झालं की त्याचा खडा तयार होतो, त्यामुळे आपल्याला सर्व साहित्य हे चाळणीने चाळूनच घ्यायचं आहे. चाळल्यानंतर पिठात आपण एकत्र मिक्स करून घेतलं. पीठ मात्र आपल्याला चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पापडाचं पीठ ना आता आपण मळून घेणार आहे. मळण्यासाठी इथं पहिल्यांदा मी परात घेतलेली आहे. परातीला खाली सगळं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ ना जास्तीचं परातीला चिटकून राहत नाही, त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा तेल लावून घेतलं आणि नंतर जे आपण पीठ घेतलं होतं ना ते परातीमध्ये सगळं ओतून घेतलं. इथं आपण पीठ मळण्यासाठी नॉर्मल असं पाणी घेतलेलं आहे आणि इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं पापडासाठी पीठ मळायचं आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. इथं बघू शकता आपण एकदम घट्ट असं ना पीठ मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर थोडंसं ना मी परातीमध्ये ते पीठ ना थोडंसं असं आपटून घेणार आहे. इथं बघू शकता आपण अशा पद्धतीने ते पीठ आपटून घेतलेलं आहे. पीठ मळून बघा एवढं शिल्लक असं पाणी राहिलेलं आहे. आणि आता आपण ज्या भांड्यामध्ये पीठ ठेवणार आहे ना त्या भांड्याला खाली थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं मी पातेल्याला ना तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पीठ ठेवून पीठ पण थोडंसं आपण पीठ मिक्स करून घेणार आहे. थोडंसं असं तेलामध्ये पीठ मिक्स करून घेतलं ना तर दुसऱ्या दिवशी पीठ ना थोडंसं असं मऊ पडतं, त्याच्यामुळे आपण पातेल्यावरती बघा एक ताट झाकलेलं आहे आणि रात्रभरासाठी ना मी पीठ भिजवण्यासाठी ठेवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी आता आपल्याला ना पापड तयार करायचे आहेत ना, त्यासाठी मी पातेल्यावरचं ताट काढून घेतलेलं आहे आणि पीठ पण छान असं मऊ झालेलं आहे. पापडाचं पीठ इथं मी पाट्यावरती काढून घेतलेलं आहे. आता पाट्यावरती काढून घेतल्यानंतर त्याच्यामधलं थोडंसं पीठ मी बाजूला घेणार आहे. असं थोडंसं पीठ आपल्याला बाजूला घ्यायचं आहे, कारण आपल्याला थोडं थोडंच पीठ ना टेचायचं आहे तरच ते चांगलं टेचल्या जातं. त्यामुळे इथे मी थोडं थोडंच पीठ असं टेचून घेणार आहे. असं वरवट्याने आपल्याला थोडंसं टेचून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं पीठ मऊ पडतं आणि आपल्याला पापड पण चांगले लाटता येतात. त्यामुळे इथं आपण पीठ इथं आपण ना चांगलं ठेचून घेतलेलं आहे. आणि नंतर सुद्धा मी काय केलेलं आहे, पाट्यावरती ना थोडंसं आपण धुणं कसं आपटतो ना त्या पद्धतीने आपटून घ्यायचं आहे. आणि हाताने बघा आपण वडलं तर त्याची अशी तार झाली पाहिजे पिठाची, एवढं आपल्याला पीठ चांगलं ठेचून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा शकता इथं मी पाट्याला सुद्धा थोडंसं तेल लावून पीठ ना चांगलं आपटून घेतलेलं आहे, म्हणजे ठेचून घेतलेलं आहे. आणि बघू शकता आपण वडल्यानंतर त्याची कशी तार तयार होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ना पापडाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. नंतर तयार करून घेतल्यानंतर आता त्याचे आपण ना बारीक ना गोळे तयार करून घेणार आहे.
इथं मी चाकूने ना जेवढे आपण पापड तयार करणार आहे ना तेवढेच इथं मी चाकूने छोटे छोटे गोळे ना कट करून घेणार आहे. ते गोळे तळ हातावरती आपल्याला गोल करून घ्यायचे आहेत. आणि नंतर बघा इथं मी एकांना डब्यामध्ये सर्व गोळे जे आपण तयार करून घेतले ना ते एका डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. डब्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि त्यामधलाच मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तो पिठामध्ये थोडासा घोळवून घेतलेला आहे. पोळपाटावरती ठेवून आता आपण ना पापड लाटून घेणार आहे. इथं आपण बघा पापड ना लाटून घेताना पीठ लावलेलं आहे आणि जर तुम्हाला पीठ लावायचं नसेल तर तुम्ही थोडंसं तेल लावून पण लाटू शकता, परंतु मी नेहमी जेव्हा ही पापड बनवते ना तेव्हा मी पीठ लावूनच बनवते आणि वर्षभर ते पापड चांगले राहतात, त्यामुळे मी इथं ना पीठच लावलेलं आहे आणि पीठच लावून मी इथं पापड लाटून घेतलेला आहे. इथं बघा आपण आता पापड लाटतोय ना आणि पापड एकदम बेलण्याने पुढे चांगला सरकल्याही जातोय, कारण पीठ आपण ना टेचताना ना चांगलं टेचून घेतलं होतं, त्यामुळे पापडसुद्धा बेलण्याने पुढे चांगले सरकल्या जातात आणि लवकर पापडही तयार होतात. एकदम पातळ असा आपण पापड तयार केलेला आहे, ज्यामधून ना हाताची बोटंसुद्धा दिसतात असे आपल्याला पापड तयार करायचे आहेत. दुसराही पापड आता इथं बघा आपण लाटून घेतोय. मी ना सर्व पापड ना असेच लाटून घेणार आहे. जर तुम्हाला ना एकसारखे गोल पापड पाहिजे असेल ना तर तुम्ही जे डब्याचं झाकण असतं ना त्याने सुद्धा तुम्ही एकसारखे पापड तयार करून घेऊ शकता, परंतु मी सर्व पापड ना असेच तयार करून घेतलेले आहेत. इथं बघू शकता आपला दुसराही पापड तयार झालेला आहे आणि मी पापड ना वाळवण्यासाठी एक सुती कपडा हातरून घेतला होता आणि त्याच्यावरती मी 2 दिवस एवढे पापड चांगले सुकवून घेतलेले आहेत. 2 दिवसानंतर बघा इथं आपण सर्व ना घमेलामध्ये पापड काढून घेतलेले आहेत. आपले 1 किलोचे ना एवढे पापड तयार झालेले आहेत. आता आपण ना पापड तळून घेऊया. त्यासाठी काय केलेलं आहे, गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपल्याला तेल पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि तेलामध्ये पापड सोडायचा आहे. इथं बघू शकता मस्त अगदी आपला ना पापड असा तेलामध्ये फुलून आलेला आहे. पापड चांगला फुललेला आहे. दुसरा सुद्धा बघा मी तेलामध्ये टाकलेला आहे, तोही पापड बघा कसा तेलामध्ये चांगला फुलून आलेला आहे. असेच आपण ना सर्व पापड ना तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. इथं बघा मी 6 ते 7 ना पापड तेलामध्ये तळून घेतले होते. बघू शकता एकदम मस्त अगदी तळलेले आहेत. घरामध्ये आपण तयार केलेल्या पापड मसाल्यापासून एकदम छान असे पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.